नमस्ते, मी Kranti patil आपणा सर्वांचं मनापासून माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सहर्ष स्वागत करते. आज तुमच्या भेटीसाठी मी एक सुंदर अशी कविता घेऊन हजर झालेली आहे. या अगोदरच्या कवितेत आपण भेट पाहिली आणि ती ही पहिली भेट आणि त्या भेटीतल्या भावना हे सगळं काही आपण पाहिलं. आणि आज मात्र माझ्या कवितेचं नाव आहे भेट झाली नसती तर. खरंच भेट झाली नसती तर काय काय झालं असतं हे आज माझ्या कवितेतून जाणून घेऊया. चला तर मग थेट वळूया माझ्या कवितेकडं. कवितेचं नाव आहे भेट झाली नसती तर. भेट झाली नसती तर अनोळखीच नाते राहिले असते दोघांचे. भेट झाली नसती तर अनोळखीच नाते राहिले असते दोघांचे. अर्थच समजले नसते खऱ्या या प्रेमाचे. भेट झाली नसती तर अनोळखीच नाते राहिले असते दोघांचे. अर्थच समजले नसते खऱ्या या प्रेमाचे. आपुलकी माया प्रेम समजलीच नसती. आपुलकी माया प्रेम समजलीच नसती. जन्मोजन्मीच्या नात्यांची आलीच नसती प्रचिती. आपुलकी माया प्रेम समजलीच नसती. जन्मोजन्मीच्या नात्यांची आलीच नसती प्रचिती. रंगही मावळतीचा चढला नसता नभात. रंगही मावळतीचा चढला नसता नभात. तुझे माझे हातही अलगद आले नसते हातात. रंगही मावळतीचा चढला नसता नभात. तुझे माझे हातही अलगद आले नसते हातात. काळजातील जखमेलाही घातली नसती कुणी फुंकर. काळजातील जखमेलाही घातली नसती कुणी फुंकर. एकटेपणानेच जगावे लागले असते भेट झाली नसती तर.
काळजातील जखमेलाही घातली नसती कुणी फुंकर, एकटेपणानेच जगावे लागले असते भेट झाली नसती तर. तुझी माझी ही भेट झाली नसती तर, तुझी माझी ही भेट झाली नसती तर, समजलेच नसते हे आयुष्य आहे किती सुंदर, समजलेच नसते हे आयुष्य आहे किती सुंदर. धन्यवाद. कविता आवडल्यास जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंटमध्ये कमेंट करायलाही आपण विसरू नका. लवकरच भेटूया एक नवीन कविता घेऊन. तोपर्यंत मी आपली रजा घेते. जय हिंद.